नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, वळईला सतरा तारखेला एक आदतचं मैदान पडले आणि त्या आदतच्या मैदानाच्या आढाव्यासाठी किंवा त्या फाटीसाठी अनेक लोकांना वळई म्हणजेच लक्षात येणार ना मित्रांनो, वळईचं मैदान कधी पडले अनेक लोकांचा फोन आलं. तर कमिटीने जरा मैदानाचं अं, व्यवस्थित मैदान केलं ना, ते आता फोन केला तर आपण बाईट घ्यायसाठी आलोय वळईच्या मैदानाच्या. तर अं, वळई म्हणजे मित्रांनो झऱ्याकडे येताना झरे आणि वडजलच्या मधली आणि वडजल वडजलपासून कुकडवाड, आपलं कुकडवाड म्हणून वडजल आणि वडजलच्या अं, मला वाटतं विरळीच्या अलीकडच्या
वडजलच्या दक्षिण दिशेला वडजल ते झरे कि- रोड आहे आणि वडजल पासून चार किलोमीटर अंतरावर बैलभुजाच्या लेफ्ट साईडला आपलं मैदान आहे.
हम्म. झरे रोड हा. बर, अं, मैदान कशा निमित्त घेतलं होय?
आपली सर्वलिंग भोजलिंग गावची यात्रा आहे, सासन यात्रा असते आणि त्याच्या निमित्त गावकरे गाव स्वरूपी ही मैदान घेतलेलं आहे आणि ही पारंपरिक मैदान चालू असतंय आणि मधीच खंड एक चार वर्षाचा होता. गेले जुनं मैदान सुप्रसिद्ध आहे आणि पंच्याण्णव एकोणीसशे पंच्याण्णव पासून दोन हजार दहा पर्यंत अ, सतत चालू होतं आणि ह्या मैदानचा भरपूर ह्या भागामध्ये अ, बैलगाडी शर्यतीची सुप्रसिद्ध आहे. मोठ मोठमोठ्या ठिकाणी बक्षिसं लावून इथं पन्नास हजार चाळीस हजार बक्षीस लावून ह्याच्या अगोदर ही मैदान पार पडत होतं आणि चांगल्या पद्धतीनं पार पडत होतं. इथं कुठलाही वशिला, भ्रष्टाचार किंवा व एखादी चिठ्ठी कुणाचं ऐकून न घेता सर्व व्यवस्थित प- रीतसर ही मैदान केलं जातं.
बर मित्रांनो, त्यांचं म्हणणं आहे की अं, चार वर्ष आता ह्या चार वर्षात खंड खंडित पडलेलं तेच मैदान त्यांनी चालू केले. जुनं मैदान होतं. अं, बक्षिसाची रक्कम सांगा.
बक्षिसाची रक्कम प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय एकाहत्तर हजार, तृतीय एकावन्न हजार, तृ चौथम एकतीस हजार, पंचम एकवीस, सहावं पंधरा हजार आणि सातवं अकरा हजार. तसेच क्वार्टर फायनलचे प्रथम पाच, द्वितीय चार, तृतीय तीन आणि चौथम सहा, पंचम नाही चौथम दोन, पंचम दोन, सहावम दोन आणि सातवम दोन आहे.
बरं मित्रांनो, क्वार्टर फायनल पण आहे मैदानात. आता मला सांगा, फाटीचं अं, फाटीची लांबी किती आहे, रुंदी किती आहे काय?
फाटीची लांबी साडेसातशे फूट आहे, रुंदी पल्ला आणि आतल्यात अंतर चौदा फूट आहे.
म्हणजे पल्ला. बर, आता मैदान हे तयार केलेलं आहे का पहिलं होतं?
नाही, हे मैदान आता या प्रथम वर्ष तयार केलेलं आहे.
हम्म.
पहिलं मैदान दुसऱ्या जागी व्हायचं, आता हे नवीन फाटी अशी तयार केलेली आहे आपण.
हम्म. बर, अं, मैदानात फाटी कशी कटनाची आहे का मऊ आहे कशी?
मऊच आहे.
पूर्ण मातीची फाटी आहे ही आणि जास्त फपुटा वगैरे भुसभुशीत पण नाही, खाली टणक आहे, वर माती आहे.
हा. हम्म. बर, म्हणजे मी थोडक्यात मित्रांनो क- टणक फाटी आहे, फाटी टणक आहे.
हम्म.
पुढच्या साईडला विहीर, व- वडा, नाला काय आहे?
दोन किलोमीटर मध्ये वडा विहीर काय नाही इथं, पण अ, पुढं फाटी संपल्यानंतर अ, एक दोन किलोमीटर एकदम सुपीक आणि गवत असं जागा आहे.
हम्म. बर, मग दोन किलोमीटर पर्यंत काय नाही?
काय नाही, काय नाही, दोन किलोमीटर बाजू- अ, आजूबाजूला काय अडचणीचा भाग नाही अ, आणि झाडी वगैरे काय नाही, बारीक झुडपं वगैरे दिसून येतात, पण एक किलोमीटरच्या आत तर काहीच नाही.
आजूबाजूला कुठं अडचण वगैरे काय? बर, म्हणजे एक किलोमीटर नंतर सुपीक जमीन आहे पडली, म्हणजे एक म्हणजे ब- पिकाऊ जे मग हे माळच आहे सगळं.
हा, पण सगळं माळच आहे मोकळं, गवत पण माळ आहे पूर्ण.
हम्म. बर
ह्याच्या अगोदर अ, ह्याच्या साईडला एक फाटी होती, पण ती आम्हाला गावकऱ्यांना ग्रामस्थला काय व्यवस्थित वाटली नाही आणि त्यामुळं आम्ही फाटी गेले एक महिना बरोबर स्वच्छता वगैरे फाटीची दुरस्ता वगैरे माती टाकून सगळ्या ठिकाणी पाणी मारून खडं दगड वेचून पूर्ण काळजी घेतलेली आहे आणि त्याची दक्षता घेतलेली आहे यात्रा कमिटीने.
बर, मला सांगा आता कसं अं, राहिलेलं दगड पुढचं थोडं प- पडलं ती कसं?
नाही, ते आता काम चालूच आहे.
हम्म.
आता ते आजच्या दिवसात पूर्ण होऊन पूर्ण उद्याच्याला सर्व क्लिअर होऊन जाईल.
बर, लाईव्ह कोणाचं आहे काय?
पी थ्री लाईव्ह आहे.
बर, आणि लॉट्स कधी काढणार आहे?
लॉट्स मैदाना दिवशी सकाळी होतील. आदल्या दिवशी काढण्याचं न काढण्याचं कारण की गावात कार्यक्रम असतो, त्यामुळे त्या दिवशी काय निघणार नाहीत. मैदाना दिवशी सकाळी आठ वाजता लॉट काढायला चालू होतील.
मैदान अं, उजाड सकता होईल का ही पहिली गोष्ट?
नाही नाही, आपल्याला फायनल उजेडा सकटच घ्यायचा आहे, जेणेकरून संध्याकाळी परत गावचा दुसरा कार्यक्रम असल्यामुळे त्या दिवशी तो मैदान आपल्याला साडेपाचच्या आत फायनल करून सर्वांना जिकडे तिकडे क्लिअर करायचा आहे.
मित्रांनो, आता आपण अं, फाटीचा व्हिडिओ घेऊ. चला, धन्यवाद.